लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नाशिक जिल्हा प्रशासनानं पूर्वतयारीस सुरुवात केली आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून नाशिक जिल्ह्यात 18 ते 20 मे दरम्यान 3 दिवस आणि 4 जूनला मतमोजणीला असे 4 दिवस ड्राय डे जाहीर करण्यात आलेला आहे. जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी या संदर्भात आदेश काढलेले आहे. लोकसभा निवडणुकीची रंगत चढत असून अद्याप सर्व उमेदवार जाहीर झालेले नसले तरी कार्यकर्त्यांमधून आखाडे बांधले जात आहेत. आपलाच माणूस भावी खासदार अशी स्वप्न कार्यकर्त्यांकडून रंगवली जात आहेत. त्यामुळे आगामी निवडणुकीत उमेदवार निश्चित झाल्यानंतरच कार्यकर्त्यांना त्यांचा खासदार कोण असेल याचा अंदाज बांधता येईल. दरम्यान निवडणुकीदरम्यान कार्यकर्त्यांसह मतदारांना आकर्षित करण्यासाठी काही इच्छुक उमेदवारांकडून मद्याचं आमिष दाखवलं जातं. त्यामुळे निवडणूक काळात मोठ्या प्रमाणात मद्याची खरेदी विक्री होते. तसेच काळ्या बाजारात देखील मद्याची उलाढाल या काळात सर्वाधिक होण्याची शक्यता असते. त्यामुळे पोलीस आणि राज्य उत्पादन शुल्क यंत्रणा आता सतर्क झालेल्या आहे. दरम्यान मतदानाच्या वेळी आणि मतमोजणीच्या दिवशी कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी नाशिकचे जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी जिल्ह्यात कोरडा दिवस जाहीर केला. नाशिक जिल्ह्यात 20 मे रोजी मतदान होणार आहे. त्यामुळे 18 मे रोजी सायंकाळी 6 वाजेपासून 20 मे रोजी मतदान प्रक्रिया संपेपर्यंत संपूर्ण जिल्ह्यात सर्व प्रकारच्या मद्य विक्री करण्यास बंदी असणार आहे. म्हणजेच या 3 दिवसात ड्राय डे घोषित करण्यात आलेला आहे. तर 4 जून रोजी होणाऱ्या मतमोजणीच्या दिवशी देखील संपूर्ण दिवस ड्राय डे ठेवण्याचे आदेश जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी दिलेले आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.